नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज गणपती विसर्जनाच्या निमित्ताने मी आज मोदक बनवणार आहे सफरचंदाचं. तर इथे एक सफरचंद घेतलेला आहे मी, छान असं थोडासा रवा घेतला आहे, साखर घेतली आहे. तर जेवढा रवा आहे तेवढी साखर आहे आणि विलायची थोडासा जायफळ टाकलेला आहे. हे आपल्याला छान असं आता बारीक करून घ्यायची आहे साखर. तर आता ही साखर मी बारीक करून घेतलेली आहे, तर ह्या वाटीमध्ये काढून घेते. तर आपल्याला आता ही सफरचंद चिरून घ्यायचं आहे आणि ह्याची छान अशी साल पण काढून घ्यायचे. तर बघा, सफरच सफरचंदाची साल काढून घेतले, मधल्या बिया काढलेल्या आहे आणि मधला गाभा फक्त घेतलेला आहे आपण. तर साखर बारीक केलेलं मिक्सरचं भांड आहे, त्यात मी सगळं सफरचंद काढून घेतलेलं आहे. थोडंसं दूध ओतते मी, दूध ओतून छान असं बारीक करून घेते ह्याला. तर बघा, सफरचंदाची बारीक अशी पेस्ट करून घेतले. तुम्हाला ह्याच्या ठिकाणी जरी किसून घ्यायचं असेल सफरचंद तरी किसून घेता येते, पण त्याच्याऐवजी मला हे सोपं वाटलं म्हणून मी अशा पद्धतीने बारीक करून घेतलेलं आहे. तर गॅसवर कढई ठेवली मी, गॅस चालू केलेला आहे. तर एक चमच्याभर मी तूप ओतून घेते. तूप वितळल्यानंतर बारीक रवा टाकून घेतलेला आहे, एकदम झिरो नंबरचा बारीक रवा आहे. तर बघा, छान असा रवा लालसर झालेला आहे, छान असा लाल भाजून घेतलेला, लाल होईपर्यंत मी हलवून घेतलाय, कुठेही डागो दिला नाही, पटपट पटपट आपल्याला मिक्स करून घेतलेला आहे. तर आता हे सफरचंदाचं जे ज्यूस केलेलं आहे आपण ह्यात ओतून घेतलेलं आहे. छान असं रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर छान असं मिक्स झालेलं आहे. मी आता ह्यात पिठी साखर घालून घेते. गरम आहे तोपर्यंत पिठी साखर आपल्याला ह्यात मिक्स करायची. तर साखर छान अशी मिक्स झाली आहे आणि साखर टाकल्यानंतर ह्याला ओलसरपणा आलेला आहे. आपण छान अशी साखर मिक्स करून घेऊया. तर मी गॅस बंद केलेला आहे. आता हे गरम आहे तोपर्यंत साखर पण मिक्स झाली आणि मी ह्याला एका प्लेटमध्ये काढून पण घेते. थोडंसं थंड होऊ देऊया. तर छान असं थंड झालंय. आता ह्याला मी मिक्स करून घेते चांगलं. तर आता मी छान असे मोदक बनवून घेते. हे चोपून चोपून भरायचं आहे, म्हणजे ह्याच्या कळ्या पण छान अशा उमटल्या जातात आणि शेंडी पण ह्याला चांगली येते. तर आता इथे एक प्लेट घेतली, प्लेटमध्ये मी काढून घेते.
तर तुम्ही बघू शकता किती छान असा आपला मोदक तयार झालेला आहे. तर आता सगळेच मोदक मी अशा प्रकारे बनवून घेते. तर बघा, आज सफरचंदापासून मी मोदक बनवलेत, पण वाटणार पण नाही की हे सफरचंदापासून बनवलेत. अशा प्रकारे तुम्हीही बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.